मातीवरच्या पण मॅटवरच गोड दिसतंय.
बालाजी सर ते क्लिअर करून घ्या की 65 किलो तिथं तेवढं फायनलला जायचं राहिलंय. सार्थक शिंदे आणि श्रीराम शिंदे यानंतर कुस्ती लागेल. लागलेली कुस्ती दिनेश मिस्किन रेड कास्टूमचा आणि रोहित भोसले ब्ल्यू कास्टूमचा. MAHAKHEL यूट्यूब चॅनल प्रसार माध्यम अखंड भारतातला एक मोठा चॅनल या महाराष्ट्रातला, ज्यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्याच्या
हरिभाऊ रगडे, दत्तोमामा वळेकर आणि महादेव सातपुते.
निवड चाचणीचं
महादेव अप्पा इकडे या.
लाईव्ह प्रक्षेपण देशभर चालू आहे.
या केला का या की बरं वाटतंय जरा आल्यावर.
धवल चव्हाणचे पिताश्री वसंत चव्हाण यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून मी धनाजी मदने कुस्ती निवेदक माझ्या वाणीचं कौतुक करून 101 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आपला मनापासून आभार आहे.
सुप्रसिद्ध पैलवान दादा फराटे, कैलास झिरपे पैलवान, बापू शिंदे, हरिभाऊ गोगरे, नागनाथ क्षीरसागर वस्ताद उपस्थित आहेत. कालपासून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि स्वागत आहे. गावकऱ्यांच्या वतीने त्यांचे खूप आभार आहेत. तानाजी मसुगडे पैलवान आहेत, त्यांचंही स्वागत आहे.
मुंतजीर फायनलची कुस्ती चालू आहे. काटेकी टक्कर, दोघांचे स्नायू पहा, दोघांच्या तब्येती बघा, फार कष्टाच्या तब्येती आहे.
माझ्या बाप्पा हरिभाऊ
मुंतजीर सरनोबत महाराष्ट्र चॅम्पियन, या जिल्ह्याचं वैभव सन्माननीय अर्जुन काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवारांचा आवडता पट्टा यांच्या वडिलांनी, मुंतजीरच्या वडिलांनी मला कॉमेंट्रीसाठी 100 रुपये दिलेले आहेत. मी त्यांचा मनापासून आभार आहे. किसी अपना बनाओ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन दिल नहीं मिलता. मोठ्या मनाची माणसं आहेत या महाराष्ट्रात, म्हणून आमच्यासारखी माणसं या लाल मातीशी निगडी जीवन जगतायत. मुंतजीर सरनोबत सारखा पैलवान आपण घडवलेला आहे, जो महाराष्ट्र अक्का त्या पैलवानला ओळखतो.
माती खाली दगड आहे ती काढ बसवावं लागत.
यानंतर लागणारी कुस्ती सार्थक शिंदे रेड कास्टूममध्ये तयार आणि श्रीराम शिंदे ब्ल्यू कास्टूममध्ये तयार राहा. गुणफलक 0-6, रेड परांड्याचा दिनेश 0 गुणावरती आहे आणि धाराशिवचा रोहित मात्र वारंवार आघाडी घेतोय. डेंजरला कुस्ती गेलेली आहे आणि जवळजवळ गुणाची कमाई ही विजयाच्या समीप जाऊन पोहोचलेली आहे. आखाडा प्रमुख काहीतरी आतील सरपंचाला सूचना देतात.
राष्ट्रीय पंच धनराज भुजबळ सर, ज्यांना कुस्ती क्षेत्रातलं फार मोठं ज्ञान आहे आणि शैक्षणिक क्षेत्रातलं प्राध्यापक हे शिक्षण त्यांना फार उंचीवर घेऊन जात आहे. स्वामी समर्थ महाराजांची नगरी अक्कलकोटमध्ये त्यांनी आपलं प्रस्थ तयार केलेलं आहे. फार मोठं 3500 विद्यार्थ्यांना भारतीय सैन्य दलामध्ये त्यांच्या जीवनाची भाकरी दिलेली आहे. असा एक कणखर पंच इथं आपण बोलवलेला आहे. जिल्हा कुस्तीगीर संघ विशाल नाना देवकर, अरविंद बप्पा, सन्माननीय महानमल्ला डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळूभाऊ पडगम, सन्माननीय नवनाथप्पा, या गावची सर्व टीम, राजेभाऊ देवकते सर आणि अरविंद बाप्पाला साथ देणारी सर्व माणसं कौतुकास पात्र ठरतात.
सर.
तज्ज्ञ पंचाचा संच बालाजी बुरुंगे, सतीश मिस्किन, श्रीराम गोडगे सर, प्रवीण देवकर अशा तज्ज्ञ पंचाचा संच. हा गोविंद घाडगे सर. कालपासून हे सत्र अतिशय दिमाखात चालू आहे.
एखादं अर्धा शहाणा माणूस जर एखाद्या कार्यात पुढे केला तर त्याला त्यातली काहीच माहिती नसते. म्हणजे अर्ध्या माहितीवर गेलेला माणूस घातक असतो. एक तर ते सगळा सत्यानाश तरी करतो, नाही तर बुडवून तरी टाकतो. यापेक्षा अर्ध्या माणसावर किती जबाबदारी दिली पाहिजे हे कळलं पाहिजे. हां, आयुष्यात मी लंगोटच लावला नाही आणि जर मला जर तुम्ही एकदम डायरेक्ट हे केलं तर उपयोग होणार नाही.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जिल्ह्याचं नेतृत्व सुवर्ण पदक.